पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर 296 मधील घरकुल लाभार्थ्यांसह या गट नंबरमधील विविध लहान मोठ्या व्यावसायिकांना अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश आल्यानंतर या गट नंबरमधील घरकुलाधारकांची मात्र झोपच उडाली. या गट नंबरमध्ये 100हून अधिक घरकुल लाभार्थी असून अनेक गोरगरिबांना शासनाने इंदिरा आवास, प्रधानमंत्री आणि विविध योजनेच्या माध्यमातून सन 1995 पासून घरकुल दिलेले आहे आणि या ठिकाणी हे गरीब गरजू लोक आपल्या मुलाबाळांसह राहत आहे. आजही अनेक घरकुलांना नीट दरवाजे नाहीत, खिडक्या नाहीत. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून हे गोरगरीब लोक आपला उदरनिर्वाह भागवत आहे. दिवसभर कुठेतरी मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाला सांभाळत आहे. घरामध्ये वयोवृद्ध म्हातारी माणसं आहेत. अनेक अंध विधवा महिलांना देखील या ठिकाणी शासनाने घरकुल देऊन त्यांना हक्काचा निवारा दिला. मात्र हाच हक्काचा निवारा ज्यांनी दिला त्यांनीच आता हा निवारा काढून घेण्याचे आदेश दिल्याने या गोरगरीब लोकांची अक्षरशः झोप उडाली आहे. जर सरकारने दिलेली घरकुलं पाडण्याची वेळ आली तर आपण जायचं कुठे, राहायचं कुठं, असा प्रश्न गेल्या काही दिवसापासून या गरीब गरजू लाभार्थ्यांच्या मनामध्ये घर करून आहे. आम्ही अतिक्रमण केलेलं नाही. ग्रामपंचायतने ज्या ठिकाणी आम्हाला घरकुलासाठी जागा दिली, ज्या ठिकाणी आम्हाला घरकुल बांधून दिले त्याच ठिकाणी आम्ही राहत आहोत. मग आमचा दोष काय? आम्ही स्वतःहून कोणत्याही शासकीय जागेवर अतिक्रमण केलेले नाही. जर शासनाने दिलेल्या घरकुलामध्येच आम्ही राहत आहोत तर आमचा दोष काय? जर शासनाने आम्हाला या ठिकाणी जागा दिली नसती तर आम्ही इथे राहण्याचा प्रश्नच नव्हता. ही जागा शासनाने दिलेली आहे. 30-40 वर्षानंतर या घरकुलांना अतिक्रमण कसे म्हणणार? आम्हाला जमीन नाही, आम्हाला कुठे शासकीय नोकरी नाही. आमचे सर्वांच्या हातावर पोट आहे. दररोज कुठेतरी मोलमजुरी, भांडीकुंडी घासायची, भंगार गोळा करून आणायचे, कोणाच्या शेतात कामाला जायचे आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायचं, अशी आमची परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारने आमच्या भावना आणि आमची वस्तुनिष्ठ परिस्थिती जाणून घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, आम्हाला बेघर करू नये, अशा शब्दात या ठिकाणच्या गरीब गरजू अंध विधवा अपंग वयोवृद्ध महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना अनेक महिलांचे अक्षरशः डोळे पाणावले. गावचे सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांनी 3 दिवस या लोकांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसून या लोकांच्या भावना कलेक्टरपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. यापुढे देखील या गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी न्यायालयीन लढाई देखील पूर्ण ताकदीनिशी लढणार असल्याचे मनसूरभाई पठाण यांनी यावेळी सांगितले. या लढाईमध्ये माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक किसन चव्हाण यांचे देखील मोठे सहकार्य मिळाले असल्याचे पठाण यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले. यावेळी अंध महिला कल्पना साळवे, मंगल शिंदे, साबेरा शेख, शांताबाई ससाने, आग्नेश साळवे, सुनीता शिंदे, अलका भारसकर, सविता शिंदे, लता खंडागळे, प्रमिला ससाने, यास्मीन शेख, मीरा भामरे, शकिला बागवान, दिनेश साळवे, अक्षय साळवे, नितीन खंडागळे, अंतोन शिंदे, शशिकांत ससाने, बाळासाहेब पाचरणे, पोपट शिरसाट, अमोल साळवे यांच्यासह अनेक घरकुल लाभार्थी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव, करंजी.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणचा जो गट क्रमांक 296चा प्रश्न आहे, तो एक वर्षभरापूर्वी न्यायालयीन प्रक्रिया म्हणून सर्व लोकांना अवगत आहे. या संदर्भात मागच्या आठवड्यात CO साहेबांनी आणि पाथर्डी पंचायत समितीच्या BDO साहेबांनी एक अंतिम नोटीस धाडून तिसगावमधील जे गट क्रमांक 296चे लाभार्थी आहेत, तर त्यांच्यामध्ये एक खळबळ माजून दिली आणि फक्त 8 दिवस आधी, 2-4 दिवस आधी ही नोटीस लोकांना पाठवून तुमचे घरं येत्या 23 तारखेला 5 वाजेपर्यंत हे घरकुलं खाली करावेत, नाहीतर 24 तारखेला प्रशासनाचं बुलडोझर आणि अतिक्रमणाचा हातोडा तुमच्या घरावर येईल, इथपर्यंत या नोटिसीमध्ये उल्लेख केलेला होता. या नोटिशीने हे सर्व जे घरकुलधारक आहेत, निवासी लोक आहेत, गोरगरीब आहेत, हे बिचारे या ठिकाणाहून जर हे अतिक्रमण जर गेलं किंवा जर शासनाकडून काढलं गेलं तर यांची आता येणाऱ्या काही दिवसात पावसाळा सुरू होणार आहे किंबहुना होतच आहे आणि जर या पावसाळ्यात यांची घरं जर निष्कासित केली गेली तर या गरीब जे लोक आहेत यांनी आपल्या लेकरांना घेऊन, यामध्ये काही अंध महिला आहेत, काही विधवा आहेत, काही आमचे वृद्ध महिला आहेत, यांनी या पावसाळ्यात कुठं जायचं, यांना पर्याय कुठं, जागा कुठंही नाही आणि मग यांनी पावसाळ्यात कुठं जाऊन यांचं वास्तव्य करायचं, म्हणजे ही लोकं रस्त्यावर आल्याशिवाय जे आहे राहणार नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी आमची एक टीम जी आहे ती माननीय हायकोर्टामध्ये परत त्यांनी रिपिटिशन दाखल केलं आणि त्या रिपिटिशननुसार 13 तारखेपर्यंत जे आहे तर या पूर्ण अतिक्रमणाच्या स्थगितीला जे आहे, या अतिक्रमणाच्या कारवाईला आता तात्पुरती 13 तारखेपर्यंत स्थगिती भेटलेली आहे. आणि त्यातच आमची एक टीम दुसरी जी आमची गोरगरीब मंडळी आहे यांना घेऊन आम्ही गेल्या 22 तारखेला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या 200-300 महिला भगिनी असतील या लोकांना घेऊन, त्यांच्या लेकराबाळांना घेऊन, आमचे सगळी घरची कामं टाकून आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलो. 22, 23, 24 हे 3 दिवस आमचं उपोषण चाललं. परंतु या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की जे 3 दिवस आम्ही हे लोक जे आमची माता असेल, भगिनी असेल, आमची लेकरं बाळं असतील, हे रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या ठिकाणी आक्रोश मोर्चा नेला होता. परंतु ग्रामपंचायतच्या ठिकाणी आम्ही आमचं जाण्याचं उद्दिष्ट एकच होतं की ग्रामपंचायत जे आहे हे गावकऱ्याचं पालकत्व त्यांनी, ही त्यांची एक जबाबदारी आहे, ही जबाबदारी जी त्यांनी स्वीकारायला पाहिजे होती. आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा मोर्चा होऊन मग आम्ही नगरच्या जिल्हाधिकारी ऑफिससमोर जाऊन उपोषणाला बसलो. त्या ठिकाणी 22, 23, 24 तारखेपर्यंत हे उपोषण चाललं आणि 24 तारखेला माननीय जे आपले जिल्हाधिकारी साहेब आहेत तर त्यांच्या सहीने आम्हाला एक लेटर असं भेटलं आणि पाथर्डी पंचायत समितीचे BDO साहेब होते, तर त्यांनी ते लेटर आम्हाला स्वतःहून तिथं आणून दिलं आणि त्या लेटरमध्ये असं जे मेन्शन करण्यात आलेलं आहे का 13 तारखेपर्यंत तुमचे हे जे जे न्यायालयीन प्रकार आहे, हे जे प्रकरण आहे हे तुमचं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे आणि म्हणून 13 तारखेपर्यंत तुमच्या ठिकाणी अतिक्रमणाचा कुठलाही हातोडा येणार नाही किंवा अतिक्रमणाची कारवाई होणार नाही, असं त्यांनी कलेक्टरच्या सहीनिशी आम्हाला लेखी पत्र दिलं आणि या लेखी पत्राबरोबरच आम्ही ते उपोषण सोडलं. माननीय BDO panchayat समितीचे कांबळे साहेब असतील यांच्या हाताने हे उपोषण सोडण्यात आलं, परंतु हे उपोषण आमचं अंशतः थांबलेलं आहे, तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. यानंतर आमची कारवाई जी कोर्टाची जी कारवाई आहे, आम्ही आमच्या गरीब लोकांची बाजू, आम्ही आमच्या गरीब लोकांची बाजू जी आहे ही न्यायालयात पण सुद्धा आम्ही एकदम प्रभावीपणे मांडणार आहे आणि आम्हाला पूर्ण भरोसा आहे की ज्या शासनाने आम्हाला, ज्या शासनाने या गोरगरिबांना, या अंधांना, या विधवांना, या भूमिहीनांना हे घरकुलं दिली आहेत, एका पद्धतीने आता मागे जानेवारी 2024मध्ये माननीय जे आपले CO साहेब आहेत तर यांनी एक प्रकारे हायकोर्टाला एक असं ॲफिडेविट करून दिलेलं आहे, प्रतिज्ञापत्र करून दिलेलं आहे की आम्ही येत्या काही काळामध्ये नगर जिल्ह्यातले अतिक्रमण नियमानुकूल करणार आहोत आणि दुसरीकडं ते मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात किंवा मे महिन्यात म्हणा या अतिक्रमणधारकांना नोटिसा पाठवत आहेत की तुम्ही 8 दिवसात हे अतिक्रमण खाली करून द्या. तर हा जो CO साहेबांचा जो जो विरोधाभास आहे, एकीकडे काहीतरी कोर्टाची फसवणूक होत आहे म्हणा किंवा एकीकडे गोरगरीब जनतेला जे आहे हे अडचणीत आणायचे एक प्रयत्न आहे म्हणून या प्रशासनाला आमची विनंती आहे, आमच्या गोरगरिबाकडून विनंती आहे की आम्हाला तुम्ही वाऱ्यावर न सोडता प्रशासनाकडून जी आम्हाला काही मदत होईल ती मदत आम्हाला या ठिकाणी करावी. आणि काल या बंद निमित्त आणि काल जे आपलं उपोषण चालू होतं या उपोषणाला पाठिंबा म्हणून जे गावकऱ्यांनी गाव बंद ठेवलं तर त्याबद्दल आम्ही पूर्ण झोपडपट्टीच्या वतीने, आम्ही पूर्ण भूमिहीनांच्या वतीने, आम्ही पूर्ण 296 गट क्रमांकाच्या वतीने जे आहे ते गावकऱ्यांचे आभार मानतो.
मी जन्मताच अंध आहे, 17 वर्षापासून इथं राहते आणि जन्म पण इथं झालेला आहे. आता सरकारने मला घरकुल दिलंय, सरकारी जागा दिली. मग आता हे जर असं झालं तर मी कुठं जाणार, काय करणार? जर आमची अतिक्रमाचं जर हे झालं तर आम्ही पुढचं काय करणार, कुठं जाणार आहेत? भविष्यामध्ये काय करणार आम्ही? आर नाही, काही नाही, मी एकटी असून कुठे काय करणार आहे?
माझं नाव मंगल शिंदे आहे. मी इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये राहते, तिसगाव येथे नगर रोड. आणि आम्हाला इथं घरकुल दिलेलं आहे शासनाने 4-5 साली, म्हणजे नाही का आम्हाला 25-30 वर्ष झालेले आहेत इथं वास्तव्यास आहेत. असे बरेचसे लोक आहेत, शासनाने घरकुलं दिले, पाया खोदला, पायाचे फोटो काढून नेले, घरकुलाचे नेले, भिंतीचे नेले, दरवाजाचे नेले, सगळे नेलं BDOने येऊन. आणि आता BDOच आम्हाला नोटिसा काढत आहेत.
मग आता आम्ही उघड्यावर जायचं कुठं लेकरं बाळं घेऊन? सगळे झोपडपट्टी इथं 400 कुटुंब आहेत, 400 कुटुंब सगळे निराधार आहेत. इथं पोरांना नोकऱ्या नाहीत, कोणाचे शिक्षण नाहीत, सगळे अडचणीत आहेत, तारंबळीत आहेत. अशा तारंबळीत आमच्या नोटिसा काढल्यात बीडीओनी. आणि अशा याच्या रस्त्यावर आम्ही लेकरं बाळ घेऊन कुठं पावसा पाण्याचं राहायचं? वरून पावसाचे दिवस आले. हां, इथं एका टायमाची खायची पंचायत आहे आणि लेकरं बाळ घेऊन जायचं कुठं? आम्हाला बीडीओनी आम्हाला काहीतरी आम्हाला हे द्यावा, आमच्या घराला नियमित करून द्यावा.
माझं नाव शाबिरा शेख आहे. 18 वर्ष झाले मी इथं राहते. मला कुणाचा आसरा नाही आहे. मी अपंग आहे, माझा हात मोडलेला आहे. मी कसं कसं करून मी पोट भरते. आणि हे आमच्या घरावर असा अतिक्रम जर आणलं तर आम्ही जायचं कुठं? आम्ही राहायचं कसं? आम्ही खायचं काय? आम्हाला कुणाचा आधार आसरा नाही आहे. मी ह्या गल्लीतल्या ह्या गावाच्या आसऱ्याने राहते, मला कुणाचा आधार नाही आहे. आणि यांनी आम्हाला बीडीओ साहेबांनी आम्हाला जागा मोजून दिली, आम्हाला हप्ते दिले, घरकुल दिलं, संडासचे पैसे दिले, सगळं दिलं. आणि आता हे अतिक्रम करू राहिले तर हा अन्याय थांबवा. एकदम गरीब माणसं आहे, सकाळी खाल्लं तर संध्याकाळची पंचायत आहे आमची. आम्हाला कोणाचा आधार आसरा नाही आहे, तर आमच्यावर अति करू नये, आम्हाला सहकार्य करून आमचं घर वाचलेच पाहिजे.
स्टार्ट.
मी विधवा आहे. इथं राहायला आम्हाला 30-35 वर्ष झालेले आहेत. आम्हाला कुठंच आधार नाही, आसरा नाही. मातीचं बांधकाम केलेलं आहे, ती बी बरडाची माती आणून आम्हाला खोली दिलेली होती आणि ती संपूर्ण ढासळलेली आहे चौखून. आम्हाला शासनानेच घरकुल दिलेलं आहे, ग्रामपंचायतनी. आम्ही कुठं राहायचं, कुठं जायचं, काय करायचं? एक तर डोळ्याने आंधळी आहे मी.
स्टार्ट.
शांताबाई चंद्रभान ससानी.
माझं नाव आग्नेश राजू साळवे, मी राहणार इंदिरानगरमध्ये. तर तुम्ही सांगा आम्ही राहायचं कुठं? आम्हाला म्हणते तुम्ही तुमच्यावर अतिक्रमण आलं, तुमच्यावर JCB आले. हा सांगा का ग्रामपंचायतमध्ये 4 लाख रुपये येऊन पडले, आमच्या घरात तोडायसाठी आहेत का ते? हा मग ग्रामपंचायतवाल्याने आमचा विचार करायला पाहिजे. आम्ही राहायचं कुठं? आम्ही इथं माझी सासू आंधळी आहे, आम्ही 30 वर्षापासून इथं राहतो. मग आता आम्ही जायचं कुठं? आम्हाला जागा नाही, काही नाही, आम्ही राहायचं कुठं? हे शासनाने विचार करायला पाहिजे, मग आमच्यावर अतिक्रमण करायला पाहिजे. शासन विचार करीत नाही आमचा. हा मग आमचा विचार कोणी करायला? गावकरी आमचा विचार करीत नाही, मग आमचा विचार कोण करणार? हा आमचा विचार करायला पाहिजे की नाही? आम्ही गरीब माणसं आहेत. मतदानाच्या वेळेस आमचा विचार करतात, येते एरिया आणि आमचा विचार कोणीच करीत नाही. हा आता आम्ही 3 दिवस झाले मोर्चा घेऊन जातो नगरला. हा काल आम्हाला थोडासा सपोर्ट भेटला कोणता गावाचा, गाव बंद ठेवलं, थोडा सपोर्ट भेटला, त्यांना आम्ही धन्यवाद देतो. आमचं काय त्यांची शिकाई म्हणजे असं एवढं हे नाही आहे, पण त्यांनी आम्हाला थोडा विचार करा. ग्रामपंचायतवर तर आमचा जास्त आहे.
ग्रामपंचायतवाल्यांनी आमचा थोडा विचार करावा, काय कागदपत्र लागत ते आम्हाला द्यावा आणि आमची काहीतरी मदत केली तर आम्हाला होईल ना. हा, आम्ही कोणाला भांडायला पाहिजे? ग्रामपंचायतवाल्यालाच ना. आम्ही इतर लोकांना भांडून आमचा उपयोग काय आहे? हा, कोणालाच नाही. आमचा फक्त ग्रामपंचायतवाल्यांनी विचार करायचा. आम्हाला ग्रामपंचायतवाल्यांनी घरकुल दिलं. बिड्यावनी पण आम्हाला सगळं आमची जागा मोजून संडास बाथरूम नाही झाला तर ते काय म्हणते, नाही तुमचा संडास बाथरूम झाला नाही, तुमचा हप्ता येणार नाही. हा, मग आता कुठं लपलेत ते? त्यांना आता समजा नका काही. मग त्यांनी विचार करा आमचा आणि आमच्यावर लक्ष द्या, नाही तर याचे परिणाम वाईट होते हे लक्षात ठेवा.
नाव दिनेश शशिकांत सासाने. मी इंदिरानगरमध्ये जवळजवळ एक 25-30 वर्षापासून राहत आहे. माझ्या वडिलांना सन 1995-96मध्ये तिसगाव ग्रामपंचायतीने मातीचे घरं बांधून दिले होते आणि त्या घराचा ताबा डायरेक्ट दिला होता का आम्ही तिथं येऊन घरं बांधले नव्हते, ग्रामपंचायतीने आम्हाला बांधून दिले होते. आणि ते घरं जर आज ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा CO office, जिल्हा परिषद ऑफिस हे जर अतिक्रमण ठरवत असतील तर ते अतिक्रमण त्यांनीच केलेलं आहे. हे ग्रामपंचायतने आम्हाला घरं दिलेली आहेत, आम्ही नाही बांधलेले. त्याच्यामुळं पहिल्या पहिल्या गोष्टीत त्यांचा धिक्कार करतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांचा. आणि हे सर्व लोक गोरगरीब आहेत, यांचा थोडासा प्रशासनाने विचार करावा आणि त्यांना सहानुभूतीपूर्वक त्यांचे घरकुलं वाचवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच विनंती करतो.
माझं नाव अक्षय हरिभाऊ साळवे. मी माझ्या वडिलांना 1995-96 साली शासनाने घरकुल दिलं होतं. ते घरकुल देताना हप्ते वगैरे या पद्धतीने जे आत्ता येते त्या प्रकारे आलेले नव्हते. शासनाचा जो निधी आला होता त्या निधीतून आयते घरकुल खुद्द शासनाने बांधून दिले ते आणि त्या घरकुलाची जी चावी आहे ती आमच्या वडिलांच्या हातात देण्यात आली होती. त्याच्यानंतर आमच्या घरात पुन्हा एकदा आमच्या 20 वर्षाच्या नंतर ते मातीचे घर होतं जुने, त्याच्यामुळे त्याच्यात बदल झाला. 20 वर्षाच्या नंतर आम्हाला पुन्हा एकदा घरकुल मिळालं. त्या घरकुलचं पत्र खुद्द मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री अहमदनगर जिल्ह्याचे यांनी राहता या ठिकाणी एक मोठी मिटिंग घेऊन, सभा घेऊन त्यामध्ये घरकुल दिल्याचे प्रमाणपत्र हे त्यांच्या सहीनिशी दिलेलं आहे. तरीही आम्हाला आज घरकुल काढण्याच्या नोटीस येत आहेत आणि आम्हाला असं सांगितलं जात आहे का तुम्ही गट नंबर 296मध्ये अतिक्रमण केलेलं आहे. तरीही मला प्रशासनाला एक विचारायचं आहे का जर आम्ही अतिक्रमण केलं आहे आणि आमची जागा जर अतिक्रमणधारकामध्ये होती तर मग घरकुलला जे हप्ते आली किंवा घरकुलची बांधताना जे अधिकारी पाहून जात होते, तीन तीन वेळा यायचे, पाहायचे, फोटो काढून यायचे, प्रत्येक गोष्टीचा त्यांनी फोटो काढून नेलेला आहे. हप्ते कसे आले काय सगळे पुरावे असताना सुद्धा आमची बाजू प्रशासनाने कोर्टात न्यायालयीन प्रक्रियेत व्यवस्थितपणे मांडली नाही आणि कोर्टाने ज्या ऑर्डर केली होती यांना का तुम्ही नाही का ना स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, यांनी स्थानिक पातळीवर असा निर्णय घेतला का जे घरकुल आहेत ते सुद्धा अतिक्रमणधारकामध्ये धरले.